Hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. तर कालचा सुहासिनीचा व्लॉग आणि मेहंदीची धमाल सर्वांनी बघितलीच असेल. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. म्हणजे आम्ही नैवेद्य वगैरे सर्व करून खेडचा भैरवनाथ भैरोबा भैरवनाथ नैवेद्य घेऊन आलेलो. वरण भात, मेथीची भाजी आणि पोळ्या. तर आम्ही सकाळी सहा वाजताच घरातून निघालेलो. तर देवकार्य म्हटलं की अजिबात असं कंटाळवाणं मला तर अजिबात वाटत नाही, खूप प्रसन्न वाटतं. आणि सुवासिनींचा कार्यक्रम करून घेतला आणि मग आम्ही देव भेटवायला आलेलो होतो. तर जेजुरी तुळजापूरला पण आम्ही देव भेटवलेले आणि इथे पण आम्ही देव भेटवायला आलेलो. पण सात सव्वा सातला तिथे पोहोचलेलो आणि मंदिर पण बंद होतं. आणि वार होता म्हणजे रविवारी खूप गर्दी असते इथे, इतर दिवशी मंदिर लवकर उघडत नाही वाटतं. तर चावी पण आणलेली होती एका मुलाने, म्हणजे यांनी जाऊन, पण आमच्याकडनं काय माहीत काय म्हणजे देवाचं हे असेल की आमच्याकडनं ते कुलूपच उघडत नव्हतं. म्हणजे मी ट्राय केलेलं, माझ्या सासूबाईंनी, नानांनी यांनी ट्राय केलेलं, तरी पण चावीने तीच चावी होती आणि कुलूप उघडतच नव्हतं. आणि बघा हे खेडचे भैरवनाथ. तर प्रत्येकाचं भैरवनाथ वेगवेगळं असतं, तर आमचं खेडचं आहे. तर मंदिर बंद असल्यामुळे म्हटलं तिथं झाडझूड करून घेऊया. मंदिर जसं आपण घर स्वच्छ ठेवतो ना, तसे सर्व मंदिरं स्वच्छ, आजूबाजूचा परिसर पण एकदम स्वच्छ पाहिजे, अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. आणि आपण ही सुरुवात आपल्यापासूनच करूया. जिथं जिथं मंदिरं आहेत ना तिथे तिथं लोकं खूप म्हणजे फुलं नाही ते वाहा तुम्ही, पण तुम्ही तेवढी स्वच्छता ठेवा. बघा आता हे नैवेद्य असे ठेवलेले आहेत, तर ही खोबरं फोडून तिथेच ते खोबऱ्याचे काप तिथेच टाकलेले आहेत. म्हणजे तो स सगळा असा अस्वच्छता होते. तर सगळ्यांनी मंदिरात जाताना लक्षात ठेवा की आपलं घर आपण जसं स्वच्छ ठेवतो ना, तसं देवांना पण स्वच्छतेतच राहायला आवडतं. आपण तिथे जाऊन अस्वच्छता करायची नाही. तर आम्ही मंदिर बंद असल्यामुळे झाडझूड झाली. मग आम्ही म्हटलं चला आता व्हिडिओ आणि फोटोशूट करूया. अस्मिता, मी, नाना, आमच्या आत्या, श्रीराम आणि हे गेलेलं. आर्यनला पण यायचं होतं, पण त्याचं नेमकं ट्युशन होती सकाळीच.
Forty forty seven forty eight forty nine fifty fifty one fifty one fifty one fifty two fifty three fifty four fifty five fifty fifty seven fifty eight fifty nine काय sixty one sixty two sixty three sixty four sixty five sixty six sixty seven
आणि मग यांनी प्रदक्षिणा मारलेल्या. तर आम्ही count करत होतो राम आणि मी की किती प्रदक्षिणा मारतायत म्हणून. आणि सकाळी सकाळी खूप छान वाटतं असं कुठे पण देवदर्शनाला जायला, खूप मस्त देवदर्शन होतं. रामचे तुम्ही माझा ब्लॉग बघितलाच असेल, जेजुरी तुळजापूरचं सगळीकडचं दर्शन हे आमचं सकाळीच झालेलं. खूप मस्त, खूप मज्जा आलेली. आणि आता खेडचं भैरवनाथ पण मी तुम्हाला दाखवत दाखवत आहे ह्या व्हिडिओमध्ये.
sixty nine seventy one seventy two
आम्ही इथून पुढे टाकेदला पण जाणार आहे, so video skip न
हळू पळू
seventy three
करता बघत राहा.
नको बेटा, पळू नको Shreyu.
seventy seventy one seventy two seventy three.
तर ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे नवीन जोडपं जे असतं ना तेच फक्त मंदिरामध्ये एंट्री असते त्यांना.
इतर वेळी महिला मध्ये जाऊ शकत नाही, त्यामुळे मी बाहेरूनच नमस्कार करत होते. यांनी नारळ आणलं होतं. त्यानंतर मस्तपैकी आज म्हणजे किती वर्षांनी, म्हणजे हे तर म्हणत होते की आमच्या आत्या पण म्हणत होत्या, नानांना पण असा योग पहिल्यांदाच आलेला की देवांना आमच्या नानांनी यांनी आणि श्रीने आंघोळ घातलेली मस्तपैकी. आणि कितीतरी वर्षांनी पहिल्यांदा हा योग आलेला. आम्हीच मंदिर म्हणजे जे पुजारी होते त्यांनी मंदिर खोलून दिलेलं आणि मस्तपैकी देवांना अशी आंघोळ घातली, देवांची पूजा झाली आणि मग नैवेद्य वगैरे पण देवांना दाखवले. खूप मोठं भाग्य, म्हणजे खूप छान दिवस होता तो, मला मस्त एकदम छान वाटलेलं. रविवारी खूप गर्दी असते, कारणं वगैरे असतात इथे आणि पाय ठेवायलासुद्धा जागा नसते, एवढी गर्दी असते. तर आम्ही ऑड दिवशी गेलेलो, त्यामुळे मस्त असं दर्शन झालेलं. बाहेरूनच मी नमस्कार करत होते. तर तुमचा भैरवनाथ कोणता आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि कोण कोण टाकेदला गेलेला आहे ते पण मला सांगा. यांनी छान दर्शन घेतलेलं, अस्मिता, मी आणि आमच्या आत्या बाहेर थांबलेलो, लेडीजला एंट्री नाही आहे म्हणून. तिथे छान असं फोटोशूट केलं आणि आमचं देवदर्शन होऊन आमचं साडेआठला आम्ही टाकेदला जायला निघालेलो आहे. तर सिद्ध भैरवनाथ मंदिर खूप छान असा परिसर आहे, बघू शकता तुम्ही. नारळाचे झाडं आहेत हे, म्हणजे काही काही शोचे नारळाचं झाड तर कोणतं आहे ते कळत नाही. आणि गाडी आम्ही इकडे पार्क केलेली, तर तिथे पण आम्ही थोडे फोटोज काढलेले. आता आम्ही आलेलो आहे टाकेदला, पण टाकेदला आज खूप गर्दी होती, कारण की दोन तीन लोकांचे दहावे एकत्र होते, त्यामुळे खूप सारी गर्दी होती आणि आमच्याकडे देव पण होते, त्यामुळे देवाची लागालाग ही सुतक असतं ना, त्यामुळे कोणाला लागून द्यायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही पटापट तिथनं जास्त काही शूट नाही करता आलं. माझे माझा मागला एक व्हिडिओ आहे इथे टाकेदचा, त्याच्यामध्ये मी डिटेल दाखवलेलं आहे की राम आणि सीता वनवासाच्या वेळी इथे आलेले आणि इथे हे कुंड पण आहे बघा, इथे आम्ही असे पाय धुतलेले. त्यानंतर जटायू, जटायूचं पण इथे आहे, म्हणजे जटायू इथेच जटायूने रामाला सांगितलेलं आणि जटायूने इथेच प्राण सोडलेला, हेच ते ठिकाण टाकेद. आणि असं पण आख्यायिका आहे की रामाने इथे बाण मारलेला आणि हे जे कुंडातलं पाणी आहे ते तिथे आहे. आणि बघू शकता हे कुंड किती मोठं आहे. अस्मिताने पण माझे पाय वगैरे धुतलेले. आणि आता मी तुम्हाला दाखवते की इथे एक असं शिवलिंगासारखं आहे आणि तिथून जो दगड असतो ना तो आपल्याला एकाच हाताने काढायचा असतो. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही गेलो होतो ना तेव्हा यांच्याकडनं तो दगड निघालेला नव्हता, तर यांना इतका आनंद झालेला ना दगड निघालेला. तर माझा शॉर्ट्स पण हा मी टाकलेला आहे बघा, सर्व तीर्थ टाकेदला आहे. ज्याची काही इच्छा असते ना, तर यांनी काही इच्छा अशी मागितली नव्हती, पण दगड ह्या वेळेला काढायचाच होता आणि तो दगड पुन्हा त्या कुंडामधनं त्याला आंघोळ घालून पुन्हा त्या शिवलिंग जे आहे तो खड्डा त्याच्यामध्ये टाकायचा असतं.
तर बघा, असं छान देवदर्शन घेतलेलं आणि तो जो दगड होता ना, तो पुन्हा त्याला पाण्यामध्ये आंघोळ घालून पुन्हा त्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. आणि आता आम्ही तिथे छोटे छोटे मंदिरं आहेत. रामाचं मंदिर आहे, राम लक्ष्मण सीता एकाच ठिकाणी आहे, देवीचं मंदिर आहे. खेडला जाऊन आल्यानंतर आम्हाला लगेच एका कार्यक्रमाला जायचं होतं. गोडे मामा त्यांच्या मुलाचा साखरपुडा, खूप ग्रँड एंगेजमेंट होती, म्हणजे खूपच छान. आणि ह्या आहेत लताताई. आणि आम्ही साखरपुडा अजून म्हणजे रिंग सेरेमनी बाकी होती, पण दोन वाजलेले, त्यामुळे आम्ही जेवायला बसलेलो. जेवणा अगोदर ह्या सर्व स्वाध्यायाच्या आहेत, म्हणजे या वाजेमावशी आहेत स्वाध्यायाचं करतात आणि जे ज्यांच्या एंगेजमेंटला गेलेलो मीना वहिनी आहेत या ह्या पण स्वाध्यायाचं करतात. तर जेवणा अगोदर ते श्लोक म्हणतात, वदनी कवल घेता. आणि आता नवरदेव नवरीची ग्रँड एंट्री. आणि हा आहे वैभव आणि कोमल. तर पुढे डान्स पण आहे त्यांचा खूप छान. आणि हे आहेत ते घोडे मामा. तर खूप छान असा मस्त एंगेजमेंटचा कार्यक्रम झालेला. आणि पुढे ह्या सर्वांचा डान्स पण आहे, खूप छान आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. एंगेजमेंट तर खूप ग्रँड होती, डान्स पण खूप छान होता. त्यानंतर घरी आल्यानंतर लगेच गोकुळचा नवरदेव म्हणजे गोकुळ हा नवरदेव काढून द्यायचा होता. हळद होती त्या दिवशी, हळदीला पण आलेलो मस्तपैकी. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही लग्नाचा व्हिडिओ पण याच्यामध्येच टाकलेला. जास्त काही शूट नाही करता आलं, कारण की वेळ म्हणण्यापेक्षा ऑलमोस्ट मेमरी फुल झाली होती. आणि ह्या आहेत चंदाताई, तुम्ही माझ्या भरपूर साऱ्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं असेल. ही सुमनताई यांचं असं मजाक चालू होती. त्यानंतर शिवाजी महाराजांची आरती झालेली आणि लग्न लागलेलं. बघा, पूर्ण आरती येते ही आणि खूप सुंदर अशी आरती आहे. ही आरती.
म्हटल्यानंतर एक जोशच येतो. तर आम्ही असे छान तिथे पण फोटोशूट केलेलं लग्नाचं. तर माझे संपूर्ण व्लॉग्स तुम्ही बघत जा. पुढचा व्लॉग पण खूप छान असणार आहे. So stay connected, stay tune आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. Bye bye.